महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या दहावी आणि बारावी या दोन्ही वर्गाच्या परीक्षा यंदा दहा दिवस अगोदर होत आहेत.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे राज्य मंडळ घेतल्या जाणाऱ्या दहावी बारावीच्या परीक्षा दोन्ही वर्गाच्या परीक्षा यंदा दहा दिवस अगोदर होत आहेत. यंदा वेळापत्रक दहा दिवस अलीकडे घेतल्यानं बारावीच्या विद्यार्थ्यांना सीईटीची तयारी करण्यासाठी अधिकचा वेळ मिळणार असल्यानं विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला आहे. दहावीच्या परीक्षेत गणित आणि विज्ञान या विषयांसाठी उत्तीर्णतेचे निकष सध्याच्याच पद्धतीचे असणार आहेत. ज्या वर्षी निकषात बदल होतील त्या वर्षी मंडळाकडून स्वतंत्ररित्या कळवण्यात येईल, असं स्पष्टीकरण राज्य मंडळानं दिलं आहे. या विषयात उत्तीर्ण होण्यासाठी पस्तीस गुण मिळवावे लागतात. वीस गुणांना उत्तीर्णचा निकष मात्र मंजूर मिळाल्यानंतर असेल. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसची शालेय स्तरावर अंमलबजावणी करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या राज्य अभ्यासक्रम आराखड्यात या नियमात बदल प्रस्तावित करण्यात आला आहे. वीस गुणांपेक्षा अधिक गुण असल्यास अकरावीला प्रवेश घेता येणार असल्याचं आराखड्यात प्रस्तावित आहे.